भारतामध्ये 2023मध्ये झालेल्या एका एकदिवसीय सामन्यांच्या विश्वचषक स्पर्धेमुळे यजमान भारताला 1.39 अब्ज डॉलरचा म्हणजे 11,000 कोटी रुपयांचा फायदा झाला होता. या आर्थिक प्रभावाचा सर्वाधिक फायदा पर्यटन क्षेत्राला झाला असं आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रतिष्ठेकडनं बुधवारी जाहीर केलेल्या एका अहवालाद्वारे स्पष्ट करण्यात येणार आहे. आणि याद्वारे ICCIकडे मध्ये केलेल्या एका आर्थिक प्रभावामुळे एक मूल्यांकन असा दावा करण्यात येणार आहे. गेल्या काही वर्षी ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये आयोजित केलेल्या काही विश्वचषक स्पर्धा आतापर्यंतची सर्वात मोठी एकदिवसीय आणि विश्वचषक स्पर्धा ठरली आहे. ICCIच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जोफ आल्ड्रिस एका सांगितले होते की वृत्तामध्ये ICC पुरुष क्रिकेट विश्वचषक 2023 स्पर्धेमध्ये क्रिकेटमधील आर्थिक शक्तीचे प्रदर्शन केले होते. त्यामुळे भारताला 1.39 डॉलरचा आर्थिक फायदा झाला आहे. तसेच ऑस्ट्रेलियामध्ये स्पर्धेच्या अंतिम लढतीमध्ये भारतीय आणि विजय अभियान रोखताना विक्रमी सहाव्यांदा विश्वचषक उंचावला गेला होता. मात्र देशी विदेशी पर्यटकांच्या गर्दीमुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये ICCकडे सुद्धा एक सांगण्यात आले होते की यजमान शहरामध्ये पर्यटन क्षेत्रामध्ये 86 कोटी ते 14 लाख डॉलर रुपयांची कमाई झालेली आहे, ज्यामध्ये निवास, प्रवास आणि वाहतूक खर्च, खाद्य आणि पेय पदार्थांचा समावेश आहे. कारण मोठ्या संख्येने देशी आणि विदेशी पर्यटक सामने पाहण्यासाठी येतात. ICCकडे मात्र अहवालामध्ये नमूद झालेला असतो की आकडेवारीनुसार ही वास्तविक कमाई होती हे नाही हे स्पष्ट केलेलं आहे. आणि हे सुद्धा आपल्या ICCच्या एका मिट्स का म्हणजे हे झालेले होते. त्यानुसार 19% पर्यटक हे पहिल्यांदाच भारतामध्ये ICCच्या एका विधानानुसार मुलाखतीमध्ये घेतलेल्या आंतरराष्ट्रीय चाहत्याकडे 55% लोकांनी यापूर्वी नियमितप्रमाणे भारताला भेट दिली होती. मात्र 19% आंतरराष्ट्रीय चाहत्यांनी सुद्धा विश्वचषकाच्या एका निमित्तामुळे पहिल्यांदाच भारताला भेट दिली असावी असं आंतरराष्ट्रीय पर्यटकांनी आपल्या प्रवासादरम्यान झालेल्या अनेक पर्यटन स्थळांचा आणि दौरा केला होता, ज्यामध्ये 28 कोटी 12 लाख डॉलर रुपयांचा आर्थिक परिणाम झाला आहे. जवळपास 68% लोकांनी ही की भविष्यामध्ये मित्रांना आणि कुटुंबामध्ये सदस्यांना भारताचा भेटीची शिफारस करतील, ज्यामुळे मित्रांनो भारताच्या जागतिक प्रतिमा आणखी सुधारेल. 48,000हून जास्त अधिक नोकऱ्या वाढतील, कारण या अहवालामध्ये दावा करण्यात असा आला होता की विक्रमी 12,50,000 रुपये प्रेक्षकांच्या स्टेडियममध्ये एक दिवसीय विश्वचषक पहिला, यापैकी सुमारे 75% लोक प्रथमच ICCच्या 50 षटकांचा सामना पाहण्यासाठी आले होते. मात्र अहवालामध्ये असं म्हटलं जाते की स्पर्धा आयोजक केल्यामुळे प्रत्यक्ष भागीदारीबरोबरच एक हॉस्पिटॅलिटी एका क्षेत्रामध्ये इतर संस्थाद्वारे 48,000हून अधिक पूर्ण अर्धवेळ नोकऱ्या निर्माण झाल्या होत्या असं दावा करण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.